लाडक्या बहिणीसाठी आज अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे महिला प्रचंड खुश झाल्या. महिलांना डिसेंबरचा हप्ता ज्यांना मिळाला 1500 रुपयेप्रमाणे, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे 1 जानेवारीला. होय, 1 जानेवारीला जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो 1500 रुपये वाटप होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर बघा, एक विशेष सूत्रानुसार बहिणींना 1 जानेवारीलाच पहिला म्हणजे वर्षातला पहिला जो दिवस आहे त्याच दिवशी जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. एवढेच नाही तर यापुढे जो काही हप्ता वाटप होईल तर तो सर्वच हप्ता 1 तारखेलाच वाटप होणार आहे. म्हणजेच 1 जानेवारीला वाटप होईल, जसं पुढे 1 फेब्रुवारी, 1 मार्चला, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एका तारखेलाच लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. 1 जानेवारीला कसं वाटप होणार आहे एक निर्णय देखील आलेला आहे. आतापर्यंत 1500 रुपये आलेले असतील. ज्यांना 1500 रुपये आलेले नाही त्यांनी काय करायचं, मोबाईलवरती 30 सेकंदांमध्ये एक गोष्ट कशी चेक करून घ्यायची ती संपूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला पैसे यावेत असं वाटत असेल, बऱ्याच जणी अशा आहेत की ज्यांना एकही रुपया आलेला नाही, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जानेवारी महिन्यामध्ये 1 तारखेलाच म्हणजे अगदी 2-4 दिवसांमध्येच आपल्याला पैसे जे आहेत ते जानेवारी महिन्याचे मिळणार आहे. असं म्हटलं जायचं की संक्रांतीच्या अगोदर आपल्याला हे वाटप होईल, पण आता असा निर्णय झाला की 1 जानेवारीलाच हे पैसे दिले जाणार आहेत. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला महिलांना हे पैसे जे आहेत ते दिले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरी आनंदाची बातमी समोर आली की जाहीर झालेली आहे यादी आणि घरासाठी सुद्धा काही पैसे जे आहेत ते मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, अजून एक महत्त्वाची अपडेट्स आहे, ते म्हणजे महिलांना म्हणजेच लाडक्या बहिणींना सोलर सिस्टम असेल किंवा मग घराची योजना असेल, तर या योजनासुद्धा आलेल्या आहेत आणि या योजनांचा फायदासुद्धा आपल्या महिलांना घेता येणार आहे. पहा, अजूनही तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर आम्ही मोबाईलवरती कसे चेक करायचं ते लगेच सांगणार आहे. सर्वात प्रथम तर बऱ्याच महिलांचं असं झालेलं आहे, 1500 रुपये आपल्या अकाउंटला आलेले आहेत, परंतु हे 1500 रुपये आल्याचा मेसेज जो आहे तो आलेला नाही. अगदी SBI bank असेल तर त्यांचासुद्धा हा मेसेज कुणालाच आलेला नाही आणि याच्याचमुळे सर्व बहिणींना असं वाटत आहे की आमचं नाव यादीतून कट झालं की काय, तर असं नाही आहे. तुमचे नावं जी आहे ती यादीतून कट झालेली नाहीत, पण सध्याचं जे दिवस आहेत तर सध्या खूप कामं चालू आहेत बँकांची पण, आणि त्याच्यामुळे कदाचित आपला जो मेसेज आहे तो आपल्याला आलेला नाही, परंतु आपले जे पैसे आहेत ते आपल्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर तुम्ही कुठे चेक करू शकता की तुम्हाला हे पैसे आलेले आहेत किंवा नाही. तर बघा, ज्यांचं ज्यांचं नेट बँकिंग आहे तर नेट बँकिंगमध्ये तुम्ही अकाउंट डिटेल्समध्ये जाऊन ट्रान्झॅक्शन जे आहे ते चेक करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे 1500 रुपये आल्याचा मेसेज आला नसला तरीसुद्धा तुमचे 1500 रुपये जमा झाले आहेत तर असं तुम्हाला त्या ट्रान्झॅक्शनमध्ये कळणार आहे आणि ते लाडकी बहीण योजनेमार्फत हे पैसे जमा झालेले आहेत. तर बऱ्याच जणांचं असं झालेलं आहे की मेसेज आलेला नाही.
ज्या महिलांचं पोस्टामध्ये खातं आहे तर त्यांचंसुद्धा असंच होत आहे की पैसे येतात परंतु ते आले किंवा नाही याचा मेसेज जो आहे तो 2-3 दिवस जो आहे तो येतच नाही. आणि तुमच्याही बाबतीत असं झालेलं असू शकतं, म्हणून कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की आपलं नाव जे आहे ते यादीतून कट करण्यात आलेलं आहे का. तर बघा, ज्या कुणाची नावे यादीतून कट होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे. तर बघा, बऱ्याच महिलांना भीती होती की आपली नावं यादीतून कट झालेली आहेत का. तर ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत तर त्यांची तर नावे यादीतून कट झालेली नाही, पण अशा काही महिला आहेत की ज्यांनी एकाऐवजी 2-2, 3-3, इवन 7-7, 8-8 फॉर्मसुद्धा भरलेले आहेत काही महिलांनी. तर अशा महिलांची नावं जी आहे ती 100% कट होणार आहे. सध्या जरी त्याचा थांगपत्ता लागलेला नसला किंवा मग सध्या जरी त्या महिलांना पैसे आलेले असले तरीसुद्धा नेक्स्ट मंथपासून तुम्हाला पैसे येऊ शकत नाही. याचं कारण काय की सरकारला लाडक्या बहिणींचं सक्षमीकरण करायचं आहे. बहिणींचं सक्षमीकरण हाच एक मेन मुद्दा जो आहे तो आहे. आणि याच्यामध्ये जर काही फ्रॉड झाला, काही महिलांनी आपले 2-2, 4-4 फॉर्म भरून जर पैसे घेण्याचा प्रयत्न केला तर याला नक्कीच आळा घालण्याचं काम आपलं सरकार करू शकतं. आणि म्हणून त्याची योग्य तपासणी जी आहे ती सुद्धा केली जाईल. सध्या डिसेंबर महिन्यामध्ये खूप सारी कामं होती, म्हणजे नोव्हेंबरमध्ये आपल्या निवडणुका झाल्या, नंतर निवडणुकांचा रिझल्ट लागला, त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशन होतं. तर या सर्व गडबड गोंधळामध्ये डिसेंबरचा हप्ता जो आहे तो आपल्याला लेटच आलेला होता, पण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चौकशी वगैरे झालेली नव्हती. परंतु आता जानेवारीचा जो महिना आहे तर तेव्हापासून कदाचित ही चौकशी केली जाईल की नक्की कोणत्या महिलेने किती फॉर्म भरलेले आहेत. असेही पुरुषसुद्धा आहेत की ज्यांनी महिलांच्या नावे फॉर्म भरलेले आहे किंवा महिलांचे फोटो काढून जे आहे ते आधार कार्ड तयार करून फॉर्म भरलेले आहे. तर अशा महिलांची नावं जी आहे ती 100% या यादीतून कट होणार आहे आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे जे आहे ते मिळणार नाही. अगदी तुमचा एक फॉर्म जरी असेल आणि तो बरोबर असेल किंवा तुम्ही म्हणजे तुमचं सिंगल अकाउंट जे आहे त्याला पैसे येणार नाही, जर तुम्ही अनेक अकाउंटचे फॉर्म जे आहेत ते भरलेले असतील तर त्या महिलांची 100% नावं जी आहे ती कट होणार आहे. आणि अशी बातमी समोर येत आहे की आतापासून म्हणजे 2025मध्ये जे पैसे मिळणार आहेत महिलांना तर ते महिन्याच्या सुरुवातीलाच देण्यात येणार आहे. कारण काय झालं, डिसेंबर महिन्यामध्ये हिवाळी अधिवेशन होतं आणि त्याचबरोबर रिझल्ट लागला, अगोदर निवडणुकांचा रिझल्ट लागला, तर या गोष्टींमध्ये जे आहे तो डिसेंबरचा हप्ता देण्यास थोडासा उशीर झाला. तसा उशीर नाही, डिसेंबरमध्येच आपल्याला पैसे मिळाले, पण असं एंडिंग जेव्हा आलं तर तोपर्यंत महिलांना किंवा बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की लाडकी बहीण योजना ही फसवी योजना होती, याच्यामध्ये कोणत्याही महिलांना पैसे मिळणार नाही आणि त्याच्यामुळे या पक्षामध्ये जे आहे तर जे आता सत्तेमध्ये आहे तर त्यांच्यावरती खूप जास्त दबाव होता की खरंच असं केलं आहे का, किंवा बरेच प्रश्न जे आहे ते पत्रकारसुद्धा विचारत होते. बऱ्याच महिलांना, नागरिकांना असं वाटत होतं की आता ही योजना जी आहे ती ठप्प झाली, बंद झाली, फक्त निवडणुकांसाठीच यांनी ही योजना चालू केलेली होती. तर असं नव्हतं, परंतु अधिवेशन होतं आणि या अधिवेशन काळामध्ये काही निर्णय जे आहे ते घेण्यात येतात. त्याचबरोबर अधिवेशनामध्ये आपल्यासाठी जे पैसे लागतात, जे पैसे वाटप करायचे आहे लाडक्या बहिणींसाठी, तर ते आपल्याला केंद्र सरकारकडून घ्यावे लागतात. तर ते केंद्र सरकारकडे त्या गोष्टी ज्या आहेत त्या मांडायच्या होत्या, ते व्यवस्थित सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करून घ्यायच्या होत्या आणि मगच ते पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला येणार होते. त्यात असंही चालू होतं की 2100 रुपये येणार किंवा 1500 रुपये येणार. तर बघा, सध्या तरी तितका फंड जो आहे तो त्यांच्याकडे नाही किंवा तितका निधी जो आहे तो त्यांच्याकडे नाही आणि म्हणून आपल्याला 1500 रुपये जे आहे ते फिक्समध्ये येणार आहे. 2100 रुपयांचं काय होणार आहे याची अपडेट्स जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला नक्की देईल. पण सध्या तरी 1500 रुपये सुद्धा काफी आहेत की आपल्याला गव्हर्नमेंटकडून सक्षमीकरणासाठी काहीतरी येत आहे. आणि आतापासून जे पैसे आहेत तर ते 1 जानेवारी, 1 फेब्रुवारी, 1 मार्च, 1 एप्रिल या दरम्यानच येणार आहे. आता भलेही आता हे पैसे जे आहेत बघा, हे ट्रान्झॅक्शन करण्यासाठी एकाच दिवसामध्ये सर्व महिलांच्या अकाउंटला पैसे येत नाहीत. म्हणजे 1 तारखेला टाकायला सुरुवात केली तर सर्वच महिलांचे 1 तारखेला टाकू शकत नाही, तेवढे ट्रान्झॅक्शन बँकेद्वारे होतच नाहीत. अगदी महिला ज्या आहेत त्या कोटींमध्ये आहेत आणि असं ट्रान्झॅक्शन जे आहे ते एवढ्या एकाच याच्यामध्ये नाही होऊ शकत आणि म्हणून 3-4 दिवसांचा टप्पा जो आहे तो असतो. म्हणून 1 जानेवारीपासून जर सुरुवात केली तरी साधारणतः तुम्हाला 4 जानेवारीपर्यंत हे पैसे जे आहेत ते येऊ शकतात. म्हणजे 1 जानेवारी ते 4 जानेवारी याच्यामध्ये थोडासा विलंबसुद्धा कदाचित होऊ शकतो, सांगता येत नाही, कारण मध्ये शनिवार रविवार येतात किंवा मग काही सुट्ट्या असतात, तर या कारणांमुळे कदाचित असं होऊ शकतं. पण शक्यतो तरी सध्याची जी स्थिती आहे ती बघता 1 जानेवारीपासून आपल्याला पैसे जे आहेत ते मिळायला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यामुळे जानेवारीचे पैसे जे आहेत ते 1 जानेवारी, 2 जानेवारी, 3 जानेवारी आणि 4 जानेवारी या तारखांना आपल्याला वाटप केली जाणार आहे. आणि ही सर्व महिलांसाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे, कारण प्रत्येकालाच नवीन वर्षाची काहीतरी चांगली सुरुवात करायची असते. बऱ्याच जणींना बिझनेस सुरू करायचे असतात, व्यवसाय सुरू करायचे असतात, आपलं काहीतरी नवीन असं शिकायचं असतं आणि या शिक्षणासाठी किंवा या सर्व गोष्टींसाठी लाडक्या बहिणींना नक्कीच पैशांची आवश्यकता आहे आणि म्हणून हे पैसे जर जमा झाले तर नक्कीच त्यांचं भलं होणार आहे. त्यांच्यासाठी या गोष्टी खूप मॅटर करतात, कारण की ज्यांची परिस्थिती खूपच खालावलेली आहे, हालाकीची परिस्थिती आहे, तर त्यांच्यासाठी 1500 रुपये ही खूप मोठी रक्कम होऊन जाते. सध्याची महागाई बघता तरी ही रक्कम जी आहे ती खूप कमी असली तरीसुद्धा थोडासा दिलासा जो आहे तर तो सरकारने महिलांना दिलेला आहे. बऱ्याचशा महिला यातून नवीन नवीन व्यवसाय सुरू करत आहे, नवीन काही शिकत आहेत, नवीन काही मुलांसाठी चांगलं शिक्षण द्यायचं असतं बऱ्याच महिलांना, पण पैसा नसतो म्हणून ते करता येत नाही. तर थोडाफार का होईना हातभार जो आहे तो आपल्या महिलांसाठी लावता येत आहे.